नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 23 सप्टेंबर 2024, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 1510, सरसंद्र 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. तसेच मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल आवक 5367 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सरसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळेफाटा येथील हे होते कांदा बाजार. बघूया पुढील पुणे जिल्ह्यातील कांदा भाव. पुणे खडकी आवक 42 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्राई 2800, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 31 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 88 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्राई 3500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 647 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्राई 3250, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,284 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.